काय रे, कधीपासून आपण प्रयत्न करतोय तरी आपल्याला यश का नाही भेटत?
काय नाही, अजून आपण थोडे थोडे प्रयत्न केले पाहिजे अजून. मला वाटतं आपल्या हातात काहीतरी यश लागलंय. मी काय बोलतो, हा कशावरती आपल्याला ट्राय केला पाहिजे.
आता हा कोणाला ट्राय करायचा?
होणार काय, तुझ्याच करू ना आपण.
तुझं म्हणणं काय आहे? तुझ्या या प्रक्रियेत माझा जीव जावा?
नाही नाही, ह्याचा माझ्याकडे उपाय आहे, आपल्याकडे शोधून ठेवलाय मी.
आता हा कुठला उपाय आहे? अरे, हा केळा तर काळा पडला एकदम.
काय ना, बरोबर आहे, ते थोडंसं खराब वाटतं केळा.
नाही, मला असं वाटतंय तू काहीतरी चुकीचं करायला लागलास. हा?
काय ना, चुकीचं केलं, बरोबर तर आहे, अजून काय नाही.
नाही नाही, मला अजून पण तुझ्यावरती डाऊट आहे. तू नक्की हे काहीतरी चुकीचं करायला लागलायस.
डाऊट नाही, तुम्ही माझ्यावर हे व्हायला लागले वाटतं, मी काहीतरी नवीन शोध केलाय.
नाही, मला याच्यामध्ये आता काहीतरी डाऊट यायला लागलाय.
नाही बोलतोय तरी तुम्हाला नाही जमत आहे का, नका करू सीधी बात.
काहीतरी तू चुकीचं करतोय नक्की.
माझा माझा तुम्हाला सक्सेस बघून बघत नाही का मी काहीतरी शोध लावलाय करून.
सक्सेसचा सवाल नाही, तू काहीतरी चुकीचं करतोय. तुला समजतंय काय? हे केळ्याच्या याच्यावरती साईड इफेक्ट व्हायला लागले आहेत.
केळा केळा खराब आहे, साईड इफेक्ट नाही होत आहे, केळा खराब आहे, साईड इफेक्ट नाही झालाय त्याला.
आतापर्यंत आतापर्यंत केळा बरोबर होता, आता अचानक त्याच्यावरती साईड इफेक्ट कसा का झाला?
आता केळा खराब आहे तर मी काय करू शकतो?
मला असं वाटतंय तू काहीतरी चुकीचं करतोय.
नाही जमत आहे तर काय करताय तुम्ही, नका करू. माझ्या माझ्या याच्यामध्ये इंटरफेअर नका करू, मी बरोबर करते जे करते ते.
बघा, तुला हे असं बोलणं मागात पडू शकतंय.
नाही काय पडणार मागात, काय गरज नाही, मी बघून घेईन माझं.
तुला माझी आज ना उद्या गरज लागेल एवढं लक्षात ठेव.
काय गरज नाही, चालू पडा इकडनं, एवढा काय गरज नाही पडणार, समज ना. मी हाय माझं क्षमता.
ठीक आहे, एक दिवशी एक दिवशी तू माझ्याजवळ येशील भीक मागत, एवढं लक्षात ठेव.
ठीक आहे, बघू ते येईल का नाही बघू, चला. अरे माझ्या असिस्टंटला बॉटल ठेवायला होती, कुठे ठेवली नाही? अरे अरे
आलं बस.
आता मी बॉटल ठेवा दिली ती.
हो हो, थांबा थांबा, शोधतो.
एक दिवशी मी जगाला दाखवून देईन की मी केवढा मोठा सायंटिस्ट आहे करून.
काय? हो.
मी काय बोलते हरी, हे आपल्या घरात ठेव.
बोला बॉस.
हा, तू चल पुढे, मी येतो.
ओके, या बॉस.
तुला मी लिक्विड ठेवायला दिली, तू कुठे ठेवलाय?
ते का बॉस?
तिकडे आहे का?
हां.
कोणाला बघ जरा.
तुम्ही कोण?
आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटमधून आलोय. माझं नाव अभिषेक आणि ह्याचं नाव अजय. आम्ही आत येऊ?
नको, या ना ना.
ए
चल. काय काम होतं?
आम्ही इकडे फॉरेस्ट डिपार्टमेंटमधून आलोय. आम्हाला इकडचं जरा निरीक्षण करायचं होतं, तर आम्हाला इकडे कुठं घर दिसत नाही, तर आम्ही इकडं एक दिवसासाठी राहू शकतो?
एक दिवसासाठी?
हां,
ठीक आहे, चालेल. बॅग सामान ठेवा तुमचं तिकडे आणि बसून घ्या.
धन्यवाद. बॅग तिकडे ठेव. तुमचं नाव काय बरं?
माझं नाव डॉक्टर आर्यन राऊत.
तुम्ही किती प्रयोग केले आतापर्यंत?
पहिलाच आहे.
काय?
म्हणजे तुम्हाला माहित नाही ना, आमचे सर भरपूर गावात फेमस आहेत.
बस
हे काय अंदमान निकोबार वरून काळं पाणी आल्यासारखं वाटतंय.
ठीक आहे,
ती बॉटल पाहिजे तिकडे ठेवा, ती बॉटल तिकडे ठेवा.
ते ठेव तिकडे.
हे बघ कोणतरी आले वाटतं.
आला बेवडा.
हा कोण आहे
माझा मोठा भाऊ आहे.
असा?
हो, काय नाही, ते वाईट संगीत आहे, अजून काय
तुम्ही असे एवढे सायंटिस्ट आणि हा.
आता काय बोलू शकतो. तू काहीतरी लिहितोय.
याला का व्हायला लागला आता? हे बेवड्या, हे बेवड्या, याला काय आता आकडी बिकडी आली का काय? हे हे बेवड्या, हे हे बेवड्या, बेवड्या, हे बेवड्या, बेवड्या रे बेवड्या, बेवड्या गेला वाटत. हे वे का व्हायला लागला कायला? मला वाटते दहा रुपयाच्या आधी वाघ खाला असेल, तेव्हाच अशी हरकत करायला लागले. वाघिणीच्या आत्म्याने श्राप दिला. काका काका काका, काय झालं? आकडी येते का काका तुम्हाला? काका काका का आकडी येते काका? काका थांबा, काका थांबा, काका थांबा. काय होतं काका? काका काका, अभि अभि,
ए दादा, दादा काय झालं दादा?
अरे अरे पाठीओ, हे हात,
दादा दादा काय आला दादा? दादा काय आला दादा? दादा काय आला?
हा हे पकडेला.
दादा काय आला? दादा खाली बसो, खाली बसो, खाली बसो, खाली बसो, खाली बसो.
अरे हे सावण यो,
पिला वाटतं म्हणून जास्त काय ते झालं वाटतं. ठीक आहे दादा, म्हणजे असं काय करायला लागलाय दादा? दादा पकडून ठेवा, पकडून ठेवा त्याला.
अरे काहीतरी बांधायला आण.
बांधा ना.
अरे रस्ते भेटत नाही रे.
अरे तुम्ही आतमध्ये जा, तुम्ही आतमध्ये जा. अरे चलो चलो चलो.
काय यार, आता हा काय नवीन प्रकार आहे?
मला नाही माहित,
त्याला काय झालेलं? त्याला पिसाळलेला कुत्रा चावलेला की काय?
मला नाही माहित. मला वाटते मी मध्ये एक एक्सपिरियन्स केला एका लिक्विडचा उंदरावर, त्याची आणि याची लक्षणं सेम वाटतात.
हा लिक्विड आहे वाटतं त्याच्यातला.
पण तो कसा काय त्याला गेला ते नाही माहित आता.
मी बघितले त्याला हे लिक्विड पितेली.
हा,
त्या दारूच्या बॉटलीत हे लिक्विडचे थेंब पडलेले.
तुम्ही काय मारून सोडणार आहेत आता आम्हाला?
एवढे पण वाईट नाही आमचे बॉस.
मला फक्त हे सांगा की ह्याच्यात काय आपला परिणाम तर नाही होणार ना?
मला नाही माहित.
माझ्या घरी कोणीतरी सांगा, माझ्या तेरावाल्या त्या प्रीतीला नका बोलू, ती पहिला सोडून गेले मला.
हे प्रीतीला काय बोललास काय तू?
चुप तू.
अरे पण मी विचारलं प्रीतीचं नाव आहे ना, म्हणून मी तुला विचारलं ना.
शांतच नाही, परिस्थिती काय आहे?
मला वाटते ना याची लक्षणं मला त्यासारखी दिसत आहेत.
कोण
झॉम्बी.
झॉम्बी?
मम्मी,
हा, त्यांच्यामध्ये पण असेच विचित्र हे असतात. ते एखाद्याला चावला की लगेच दुसरा पण त्यासारखाच होतो. परत ते दोघं दुसऱ्याला चावले की ते पण त्यासारखाच होतो. त्यांना नुसतं असं रक्ताचं किंवा कसलं खाण्यापिण्याची नुसतं त्यांना भूक असते. त्यांची भूक मिटत नाही कधी, त्यांची भूक वाढतच जाते. एकाने दुसऱ्याला चावला की दुसरा पण त्यासारखाच होतो. मी काय म्हणतो, तर दवेचा असर कमी झाला असेल ना आता?
वाटते तर तसंच कमी झाला असेल.
आपल्याला
चला बघूया.
हो पुढं चल
मी एकटा कुठे, तुम्ही सगळे या.
चला बघू.
चाललंय.
बघाय.
दादा,
हाय काय अजून? हा हाय तसंच तसंच आहे. याच्यावरती काय असर कमी झालेलं दिसत नाही. किती टाइम लागेल याचा असर कमी व्हायला?
त्याचा अँटीडोट तर केलंय की नाही?
नाही,
काय?
तुम्हाला सांगितलं याला कालच पहिलाच आहे.
मला वाटते मला लॅबमध्ये जायला लागेल, काय ते सोल्युशन काढू शकतो मी याचा.
पण बाहेर तर झॉम्बी आहे ना, मग लॅबमध्ये कसं जायचं?
अरे रे, हे तर ते झालं, आगे कुआ और पीछे खाई.
काय खायचं आहे आपल्याला?
तू चुप. माझ्याकडे एक प्लॅन आहे.
हा बोल ना.
इकडे आहे. आपल्यापैकी दोन जण त्या झॉम्बीचा लक्ष भटकवणार आणि दोन जण त्या लॅबमध्ये जाणार.
पण ते दोन जाणार कोण भटकवायला?
ते ठरवू आपण.
हा आयडिया तर मस्त आहे.
मी काय बोलतो, तू असिस्टंट आणि तू तुम्ही दोघं जा झॉम्बीचा भटक ध्यान भटकवायला, आम्ही दोघं लॅबला जातो.
काय आगे कुआ पीछे खाई नाही, खाई आणि कुआ एकाच बाजूला आहे.
बरोबर आहे. हे झॉम्बी, ये इकडे.
चल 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 चल.
हे थांब थांब जरा थांब, मला जाम थकायला होत आहे.
ते मी काय मला काय मजा येते का?
दिवसाला खातो किती? एक ताट, एक टोप. हा तब्येतीला असा आहे.
अरे तो बघायला
अरे थांब, तू पळून पळून कुठे पळणार आहे?
मग काय करायचं आता?
तुला मला वाटतं याच्याशी फाईट करायला लागेल. पाठी जरा. अरे झॉम्बी काय बॉक्सर होता का पाठच्या जन्मात?
मला काय माहित.
यो पण तसंच करायला लागलाय. ये तुम्हाला आता प्रोफेसर बॉक्सर वाटायला लागले. पाठी जा, पाठी जा तू. इकडे ये, या साईडला ये लवकर ये.
हॅलो हॅलो हॅलो.
इकडे या या साईडला जा, पाठी जा, पाठी जा लवकर. थोडा तर पाठी जा, थोडं थोडं लागले, पाठी जा.
अरे हा तर आपल्याला पाठलाग करण्याच्या वेळेला दारू पियायला लागला.
हा झॉम्बी नाही, साला बेवडा झोंबी आहे.
तो कसा पितोय.
चल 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 तू.
लवकर.
थांब थांब थांब.
झालं की नाही?
बस बस, आता हे रेडी होईल वाटतं. बस एवढा बस. त्यांना फोन लाव, त्यांना फोन लाव लवकर. त्यांना फोन लाव आणि बोल रेडी झालाय, आम्ही रूममध्ये आहे, त्याला रूममध्ये घेऊन या.
तुला काय झालं रे आता नाचायला?
मस्त गाणं वाजतंय म्हणून असं मजा येते.
तुला काय वाजायला लागलंय?
अरे ऐक नीट,
अरे गाणं नाही रे, माझा फोन वाजतो इकडे.
मग पहिला बोलायचं की मी आपल्याला नाचतोय.
हॅलो हॅलो,
हॅलो, हा कुठे आहेत? हा लवकर या, अँटीडोट झालाय, लवकर या, त्याला घेऊन या लवकर.
हा हा येतो येतो येतो.
चला.
तो बघ, तो पण आला. चल.
पकडून ठेवा, पकडून ठेवा, पकडून ठेवा. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा लवकर. काय पण घेऊन खाली बसायला. थांब थांब, पाच बस दोन मिनिटं याला लावली इंजेक्शन, इंजेक्शन लावलाय.
गाजे भाऊ आहे.
हो दादा आहे माझा तो.
हा फायनली वाचलो.
काय झालं तर नाही ना?
नाही तर थोड्या वेळाने त्याला जाग येईल.
हे दोन दिवस यमराजाकडे जाऊन परत आल्यासारखं वाटतंय. मजा आली यार. गेला.
नाही नाही, व्यवस्थित केलं त्याला. असर पडेल आता त्याचा, असर उतरेल आता, बरं झालं तो.